एप्रिल दोन हजार पंचवीसचा हा महिना Mithun राशीसाठी एक असाधारण महिना ठरणार आहे. वसंत ऋतूचा दुसरा महिना सुरू होताच तुम्हाला या काळातील ऊर्जांचे एक आकर्षक मिश्रण अनुभवायला मिळेल, जे या काळात चैतन्यशील आणि सुसंवादी बनवते. एकीकडे येणारे दिवस तुमच्या जिज्ञासू मनाला उत्तेजित करणारे चैतन्यशील, गतिमान, अगदी अस्पष्ट क्षणांनी भरलेले असतील. दुसरीकडे एक शांत एक अंतर्प्रवाह आहे जो तुमच्या जीवनात शांती आणि संतुलन आणतो. हे काही आध्यात्मिक विरोधाभासाबद्दल नाही, त्याऐवजी ते तुमच्या राशीला परिभाषित करणाऱ्या द्वैत स्वभावाचे आणि कृपेने विरोधाभासी अनुभवांना नकारात्मक करण्याची तुमची अद्वितीय क्षमता दर्शवते. Mithun राशीबद्दल बोलायचे झाले तर ही राशी चक्रातील तिसरी रास. या राशीचे व्यक्तिमत्व आणि चारित्र्य आकर्षक असते. त्यांना दररोज नवीन बदल, प्रवास आणि विविधता आवडते. ते खूप चपळ असतात. या लोकांचा जिज्ञासू स्वभाव आणि बुद्धिमत्ता त्यांना सामाजिक मेळाव्यांमध्ये आणि कोणत्याही पार्टीमध्ये आकर्षणाचे केंद्र बनवते. हे लोक केवळ चांगले वक्तेच नाही तर चांगले श्रोते देखील असतात. तर अशा या Mithun राशीचे एप्रिल दोन हजार पंचवीसचे मासिक राशीफल कसे असणार आहे, चला जाणून घेऊयात. Mithun rashi या महिन्यात तुमच्या मार्गात येणाऱ्या विरोधाभासांना स्वीकारणे आणि त्यांच्या सुसंवाद शोधणे हे आहे. तुम्हाला आढळेल की जीवन उत्साह आणि शांततेचे मिश्रण देते, जे तुम्हाला वेगवेगळ्या परिस्थितीत जुळवून घेण्याचे आणि भरभराटीचे आव्हान देते. तुमच्या सभोवतालची चैतन्यशील ऊर्जा तुमच्या साहसी भावनेला प्रज्वलित करते. तुम्हाला नवीन कल्पना एक्सप्लोर करण्यास, नवीन प्रकल्प हाती घेण्यास आणि भिन्न दृष्टिकोन देणाऱ्या लोकांशी संवाद साधण्यास प्रोत्साहित करते. त्याचवेळी शांत वातावरणामुळे तुम्हाला आंतरिक शांतता मिळते आणि समतोल राखता येतो. हे संतुलन महत्त्वाचे आहे, कारण ते तुम्हाला उद्भवू शकणाऱ्या अस्पष्टतेचे व्यवस्थापन करण्यास मदत करते. तुमच्या वैशिष्ट्यपूर्ण बुद्धीने आणि बुद्धिमत्तेने जटिल परिस्थिती हाताळण्याच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. लक्षात ठेवा, हे चैतन्य आणि सुसंवाद यापैकी निवड करण्याबद्दल नाही, तर दोन्ही गोष्टी तुमच्या जीवनात समाकलित करण्याबद्दल आहे. Mithun rashi एप्रिल दोन हजार पंचवीसचा महिना करिअर आणि आर्थिक दृष्टीने पाहिल्यास तुमच्या व्यावसायिक जीवनात एप्रिल महिना स्पष्टता आणि प्रगतीचा महिना ठरणार आहे. तुम्हाला जवळजवळ सहजतेने योग्य निष्कर्ष आणि निर्णय घेण्यास मार्गदर्शन केले जाईल. तुमचे अंतर्ज्ञान तीक्ष्ण आहे आणि तुमच्या वैयक्तिक तत्वांचे आणि मूल्यांचे पालन केल्याने तुम्हाला हवे असलेले निकाल साध्य करणे सोपे होईल. तुमच्या तत्वांचे पालन करा. तुमच्या नैतिक मानकांशी आणि कामाच्या पद्धतीशी प्रामाणिक राहा.
सहकारी आणि वरिष्ठ तुमच्या सचोटीच्या वचनबद्धतेकडे लक्ष देतील आणि त्यांची प्रशंसा करतील, ज्यामुळे नवीन संधी आणि ओळख मिळू शकते. लक्षात ठेवा की सध्या पात्रता अत्यंत महत्त्वाची आहे. ही एक उत्तम वेळ आहे. तुमची कौशल्ये वाढवा. तुमची कौशल्ये वाढवणाऱ्या अभ्यासक्रमांमध्ये किंवा कार्यशाळांमध्ये नावनोंदणी करण्याचा विचार करा. ते प्रमाणपत्र असो, नवीन भाषा असो किंवा तांत्रिक कौशल्य असोत. अतिरिक्त पात्रता तुम्हाला वेगळे ठरवू शकते. तुमच्या क्षमता दाखवण्याला लाजू नका. तुमची रिझ्यूम अपडेट करा, तुमची कामगिरी शेअर करा आणि तुमची प्रवीणता दाखवणारी कामे करा. तुमच्या क्षेत्रातील समवयस्क आणि व्यावसायिकांशी संवाद साधा. उद्योग कार्यक्रम, वेबिनार किंवा परिषदांमध्ये सहभागी व्हा. संबंध निर्माण केल्याने सहकार्य किंवा नोकरीच्या संधी मिळू शकतात ज्याची तुम्ही अपेक्षा केली नव्हती. आर्थिकदृष्ट्या सावधगिरी बाळगणे शहाणपणाचे आहे. जरी तुमचे अंतःप्रेरणेने सामान्यतः विश्वासार्ह असले तरी सखोल संशोधन न करता आवेगपूर्ण गुंतवणूक किंवा मोठी खरेदी टाळावी. बचत किंवा दीर्घकालीन योजनासाठी निधीचे वाटप करा. Mithun rashi एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये प्रेम आणि नातेसंबंधाबद्दल बोलायचे झाले तर प्रामाणिकपणा आणि तत्परता या विषयांचा तुमचा वैयक्तिक आयुष्यातही समावेश होतो. या महिन्यात नातेसंबंधांवर प्रकाश टाकला जातो आणि इतरांशी तुमचे संवाद वैयक्तिक वाढीस कारणीभूत ठरू शकतात. तुमच्या वैयक्तिक नातेसंबंधांमध्ये पात्रतेची संकल्पना म्हणजे खऱ्या भावना स्वीकारण्याची आणि समजून घेण्याची तुमची अंतर्गत तयारी. तुमच्या भावनिक स्थितीचे मूल्यांकन करण्यासाठी वेळ काढा. तुम्ही प्रेम आणि अर्थपूर्ण संबंधांसाठी खुले आहात. तुमच्या स्वतःच्या गरजा आणि इच्छा समजून घेणे हे नातेसंबंध पूर्ण करण्याच्या दिशेने पहिले पाऊल आहे. तुम्हाला ज्यांची काळजी आहे त्यांच्याशी स्वतःला मोकळेपणाने आणि प्रामाणिकपणे वागण्याची परवानगी द्या. तुमच्या खऱ्या भावना शेअर केल्याने बंध अधिक दृढ होऊ शकतात आणि विश्वास वाढू शकतो. तुमच्या सभोवतालचे जग क्षणार्धात बदलेल यासाठी तुम्ही तयार असले पाहिजे. नैसर्गिकपणे तुमच्या सक्रिय सहभागाने. तुमच्या नातेसंबंधांमध्ये निष्क्रिय निरीक्षक बनू नका. संभाषण सुरू करा, उपक्रमांचे नियोजन करा आणि प्रियजनांबद्दल कृतज्ञता दाखवा. तुमच्या सामाजिक वर्तुळात किंवा कौटुंबिक गतिशीलतेत बदल होऊ शकतात. या बदलांना वाढीसाठी आणि नवीन अनुभवांसाठी संधी म्हणून स्वीकारा. एखाद्या खास व्यक्तीला भेटण्यासाठी हा अनुकूल काळ आहे. सामाजिक कार्यक्रम, ऑनलाईन प्लॅटफॉर्म किंवा अगदी अपघाती भेटींमुळे अर्थपूर्ण नातेसंबंध निर्माण होऊ शकतात. जर कोणी तुम्हाला आकर्षित करत असेल तर त्यांच्यातील संबंध शोधण्यास अजिबात संकोच करू नका. तुमची अंतर्ज्ञान तुम्हाला सुसंगत व्यक्तीकडे घेऊन जाईल. तुमच्या नात्यात सुसंवाद वाढवण्यावर लक्ष केंद्रित करा. दर्जेदार वेळ, विचारशील हावभाव आणि मोकळे संवाद हे महत्त्वाचे आहेत. जर अनिश्चितता निर्माण झाली तर त्यांना एकत्रितपणे सामोरे जा. परस्पर पाठिंबा तुम्हाला दोघांनाही सुरक्षित आणि समजण्यास मदत करेल.
तुमचे सामाजिक जीवन कदाचित धावपळीचे असू शकते. जुन्या मित्रांशी पुन्हा संपर्क साधणे आणि विद्यमान मैत्री जोपासणे आनंद आणि आपलेपणाची भावना आणू शकते. या महिन्यात आरोग्य आणि कल्याणाबद्दल बोलायचे झाले तर एप्रिल महिन्यात तुमचे आरोग्य आणि कल्याण अत्यंत महत्त्वाचे आहे. उत्साही आणि शांत ऊर्जा संतुलित करण्यासाठी तुमच्या शारीरिक आणि मानसिक स्थितीकडे लक्ष देणे आवश्यक आहे. यासाठी नियमित तपासणी करावी. तुम्ही पुढे ढकलत असलेल्या कोणत्याही वैद्यकीय भेटींचे वेळापत्रक तयार करा. तुमच्या आरोग्याची काळजी घेतल्याने तुम्ही महिन्याच्या क्रियाकलापांचा पूर्णपणे आनंद घेऊ शकता याची खात्री होते. तुम्हाला आवडणाऱ्या शारीरिक हालचालींमध्ये सहभागी व्हा, मग ते जॉगिंग असो, नृत्य असो, योगा असो किंवा एखादा नवीन खेळ असो. व्यायामामुळे तुमची ऊर्जा पातळी आणि मूड वाढतो. तुमच्या शरीराला पौष्टिक अन्नाचे पोषण द्या. तुमच्या जेवणात भरपूर फळे, भाज्या, कमी प्रथिने आणि संपूर्ण धान्याचा समावेश करा. ध्यान, खोल श्वास घेण्याचे व्यायाम किंवा जर्नलिंग यासारख्या तंत्रामुळे तुम्हाला बाह्य चैतन्यशीलतेमध्ये आंतरिक शांती राखण्यास मदत होऊ शकते. जर तुम्हाला जास्त काम वाटत असेल तर नाही म्हणायला हरकत नाही. तुमच्या कल्याणाला प्राधान्य देणाऱ्या मर्यादा ठरवून तुमचा वेळ आणि ऊर्जा वाचवा. जर तुम्ही तणाव किंवा भावनिक आव्हानांशी झुंजत असाल तर मित्र, कुटुंब किंवा व्यावसायिकांशी संपर्क साधण्यास अजिबात संकोच करू नका. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये खरोखरच तुम्हाला आश्चर्यचकित करण्याची आणि आनंद देण्याची क्षमता आहे. या महिन्यात मिळणारे सकारात्मक अनुभव जास्तीत जास्त वाढवण्यासाठी काही मार्गदर्शक आहेत. तुमच्या आजूबाजूला काहीही घडत असले तरी नेहमीच प्रामाणिक राहणे ही गुरुकिल्ली आहे. तुमचा खरा स्वतःचा स्वभाव ही तुमची सर्वात मोठी संपत्ती आहे. तुमचे विचार, शब्द आणि कृती तुम्ही खरोखर कोण आहात हे प्रतिबिंबित करू द्या. या महिन्यातील उत्साही आणि सुसंवादी पैलूंपैकी एक निवडण्याची गरज वाटू नका. त्याऐवजी त्यांना एकत्रित करण्याचे मार्ग शोधा. शांत क्षणांचा वापर विश्रांती आणि चिंतनासाठी करताना उत्साहाला तुम्हाला ऊर्जा देऊ द्या. या महिन्यात अचानक बदल येऊ शकतात आणि तुमचा सक्रिय सहभाग महत्त्वाचा आहे. जुळवून घ्या आणि या बदलांना अडथळे म्हणून नव्हे तर संधी म्हणून पहा. तुमच्या करिअरमध्ये असो किंवा वैयक्तिक जीवनात तुमच्या कौशल्यांचे आणि तयारीचे महत्त्व ओळखा. तुमच्या पात्रता वाढवण्यासाठी शिकत राहा आणि प्रगती करत राहा. एप्रिल महिन्यात तुमचे विचार स्पष्टपणे मांडण्याची क्षमता महत्त्वाची आहे. कराराची वाटाघाटी असो किंवा भावना व्यक्त करणे असो, प्रभावी संवादामुळे चांगली समज आणि परिणाम मिळतील. Mithun राशीच्या लोकांनी या महिन्यात आशावादी दृष्टिकोन ठेवावा. सकारात्मक विचारसरणी सकारात्मक अनुभवांना आकर्षित करते. तुमचे यश कितीही लहान असले तरी साजरे करा आणि आव्हानावर लक्ष न देता त्यातून शिका. एकंदरीत पाहता Mithun rashi एप्रिल दोन हजार पंचवीसचा हा महिना तुमच्यासाठी क्षमता आणि आशांचा महिना आहे. उत्साही ऊर्जा आणि सुसंवादी शांतीचे अनोखे मिश्रण असा एक कॅनव्हास प्रदान करते, ज्यावर तुम्ही तुमचे अनुभव धाडसी आणि सौम्य दोन्ही प्रकारे रंगवू शकता.
स्वतःशी प्रामाणिक राहून आणि तुमच्या मार्गात येणाऱ्या बदलांना आणि संधींना स्वीकारून तुम्ही वैयक्तिक समाधान आणि यशाचा पाया रचू शकता. तुमच्या पात्रतेवर लक्ष केंद्रित करायला विसरू नका. तुमच्या व्यावसायिक जीवनातील मूर्त कौशल्ये आणि तुमच्या वैयक्तिक नातेसंबंधांतील अंतर्गत तयारी दोन्ही स्वतःमध्ये गुंतवणूक केल्याने आत्मविश्वास, क्षमता आणि इतरांशी संबंध निर्माण होण्यास फायदा होतो. जेव्हा तुम्ही उत्साही आणि कधीकधी अस्पष्ट क्षणांमधून मार्गक्रमण करता तेव्हा तुमच्या कुतूहलाला तुम्हाला नवीन शोधांकडे घेऊन जाऊ द्या. त्याचवेळी महिन्यातील शांततापूर्ण पैलूंना तुम्हाला आधार द्या, संतुलन आणि चिंता प्रदान करा. खुले राहा, प्रामाणिक राहा आणि एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये येणाऱ्या आश्चर्यांना स्वीकारा. या महिन्यातील तुमचा प्रवास तुम्ही निवडलात तितकाच उल्लेखनीय असू शकतो, जो वाढ, आनंद आणि अर्थपूर्ण संबंधांनी भरलेला असेल. जग तुमच्या सक्रिय सहभागासाठी सज्ज आहे आणि जेव्हा तुम्ही तुमच्या खऱ्या स्वभावाने नेतृत्व करता तेव्हा शक्यता अनंत असतात. Mithun rashi, पुढील प्रवासाचा आनंद घ्या आणि या अद्भुत वेळेचा पुरेपूर फायदा घ्या.